नमस्कार मित्रांनो, आताची पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी आज आहे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार. आजपासून राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर आणखी वाढणार आहे, तर महाराष्ट्रातील असेही काही भाग असतील ज्या भागांमधील पाऊस मात्र आजपासून बंद होणार आहे, उघडीप घेणार आहे. जाणून घेऊयात आजचा हवामान अंदाज. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा पाऊस आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्री देखील सुरू झालेला पाहायला मिळेल. तर नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. रात्री दरम्यान काही भागात तुरळक ठिकाणी हलका पाऊस या भागात होऊ शकतो. मध्य महाराष्ट्रात मात्र सर्वत्र भयंकर अतिवृष्टीचा इशारा आज हवामान विभागाने दिलेला आहे. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या सर्वत्र परिसरामध्ये रात्रीपर्यंत मोठा पाऊस होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज उद्या अठरा एकोणीस सप्टेंबर रोजी बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आज उद्या परवा म्हणजेच अठरा एकोणीस वीस सप्टेंबर तीन दिवस मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, मराठवाड्यात मागील चोवीस तासांपासून बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस झालेला आहे. तसेच महाराष्ट्रात आज देखील बहुतांश भागात पाऊस असणार आहे. फक्त विदर्भात आपण या ठिकाणी पाहिले असता विदर्भातील पाऊस आज उघडीप घेतलेला पाहायला मिळेल.